मंगळवार चार जून रोजी लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं पडघम वाजलं आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार यावर शिक्कामोर्तब झालं. तब्बल दोनशे चौऱ्याण्णव जागांवर एनडीएने आपला विजय निश्चित केला, तर राज्यात महायुतीने सतरा आणि महाविकास आघाडीने तीस जागा मिळवत सरशी केली. मात्र महायुतीच्या एका जागेची सर्वाधिक चर्चा झाली ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा. या लोकसभा मतदारसंघात भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दोन टर्म खासदार असलेल्या उबाठा गटाच्या विनायक राऊतांचा दारुण पराभव केलाय. उद्धव ठाकरेंना परंपरागत मतदारसंघ असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये यावेळी मतदारांनी का नाकारलं आणि नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या या लढाईत राणेंनी कशी बाजी मारली याबद्दल या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. महाराष्ट्रातील जनतेने नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील राजकीय संघर्ष पाहिलाय. उद्धव ठाकरेंमुळेच आपल्याला शिवसेना सोडावी लागली होती असा आरोप नारायण राणे करत असतात. नारायण राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर कोकणात विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचा संघर्ष सुरू झाला. या संघर्षात दोन्ही बाजूंचा कधी विजय झाला तर कधी पराभव, पण यावेळी हा राजकीय संघर्ष विकोपाला गेला होता. उबाठा गटाकडून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून दोन टर्म खासदार असलेल्या विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे मैदानात होते. मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील ही लढाई राणे विरुद्ध राऊत अशी असली तरी खरी लढाई ही नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे अशीच होती. या लढाईचा निकाल कोकणात विशेषतः तळ कोकणात कुणाचं वर्चस्व आहे हे निश्चित करणार होता. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील लढाईकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. दरम्यान नारायण राणेंच्या विजयाने रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपचं कमळ फुललंय. तळकोकण म्हटल्या जाणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग भागाची आपली एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, इतिहास आणि राजकारण आहे. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ प्रत्येक लोकसभा निवडणुकीवेळी चर्चेचा विषय असतो. यावेळी या लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध उबाठा अशी थेट लढत होती. या निवडणुकीत नारायण राणेंनी चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मतं घेत दणदणीत विजय मिळवलाय, तर विनायक राऊतांना चार लाख सहाशे छप्पन मतं मिळाली आहेत. म्हणजेच नारायण राणेंनी तब्बल सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मताधिक्यानं लीड घेत विनायक राऊतांना म्हणजे एक प्रकारे उद्धव ठाकरेंनाच पराभूत केलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभांपैकी चार जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर दोन जागांवर उबाठा गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे आमदार आहेत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि शरद पवार गटाचा एकही आमदार नाही. त्यामुळं विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने पाहिल्यास या मतदारसंघात निश्चितच महायुतीचं पारडं जड होतं आणि याचाही फायदा नारायण राणेंना नक्कीच झालाय. शिवाय अमित शहा आणि राज ठाकरेंनी या मतदारसंघात नारायण राणेंसाठी घेतलेल्या प्रचार सभेचाही त्यांच्या विजयात मोलाचा वाटा असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. पण या सर्वांपेक्षाही जास्त narayan rane, Nitesh Rane आणि निलेश राणे या संपूर्ण राणे कुटुंबाचा हा स्वतःचा असा विजय असल्याचं बोललं जाते. गेली चाळीस वर्ष सिंधुदुर्गच्या जनतेसाठी नारायण राणेंनी केलेली सेवा आणि त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती जनतेने मतदानाच्या माध्यमातून त्यांना दिली आहे. दुसरीकडे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये एक संघ शिवसेना आणि मोदी लाटेचा फायदा घेत विनायक राऊत या मतदारसंघातून दोन वेळा खासदार झाले. पण यावेळचं राजकीय समीकरण पूर्णपणे बदललेलं होतं. उद्धव ठाकरेंनी मोदींची साथ सोडत काँग्रेस आणि शरद पवार गटासोबत केलेली युती आणि त्यांची भूमिका रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदारांना फारशी रुचली नसल्याने त्यांना हा फटका बसलाय. याशिवाय मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था, बारसू सारख्या मोठ्या प्रकल्पांना विरोध यामुळे सुद्धा कोकणातील जनतेने विनायक राऊतांना आणि प्रसंगी उद्धव ठाकरेंना नाकारलं असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.